ताज्या बातम्यांसाठी एम एच न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माळशिरस येथील यादव पेट्रोल पंपाजवळ चार चाकी आणि दुचाकीच्या धडकेत एक मुलगा जागीच ठार तर दोन जण जखमी झाल्याची घटना आज दुपारच्या सुमारास घडली असून याबाबतची माळशिरस पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी आहे की दुचाकी ही यादव पेट्रोल पंपाजवळ रस्त्याच्या बाजूला पाणी पिण्यासाठी थांबले होते. त्यानंतर पाणी पिऊन गाडी रस्त्यावर आल्यानंतर नातेपुते कडून येणाऱ्या चारचाकीने पाठीमागून येऊन जोराची धडक दिल्याने मुलगा अवेश धीरज जाधव, राहणार निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर याला जोराची धडक बसल्याने तो जागीच ठार झाला असून यामध्ये उज्ज्वला बाळासाहेब मगर, राहणार निमगाव, शरद दिलीप माने, राहणार कुरवली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी जखमींची नावे आहेत. मयत अविश धीरज जाधव हा मुलगा जखमी शरद दिलीप माने यांनी दत्तक म्हणून घेतले होते. या घटनेमुळे दत्तक पुत्र हा कागदावरच दत्तक पुत्र राहिला. यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. यादव पेट्रोल पंपाजवळील चौक हा मृत्यूचा सापळा बनला असून या ठिकाणी उड्डाणपूल होण्याची मागणी वाहनधारक तसेच नागरिकांतून होतीये. लवकरात लवकर शासनाने याची दखल घेणे आवश्यक असून नाहीतर दत्तक पुत्र अजून किती बळी घेणार हा मृत्यूचा चौक. एम एच न्यूज चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.